तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आमळी मासे पकडायला. तर मित्रांनो बघू शकता येथेच आम्ही रात्रीचं जाळं सोडलेलं आहे. तर हे रात्रीचं जाळं सोडून आता सकाळची काढायला आलो आहे. तर मित्रांनो आज आपण जाळ्यामध्ये किती आंबळी मासे पडलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आम्ही आता निघालो आहे आंबळी माशाचं जाळं काढायला. तर चला आपण आता जाळी काढायला करूया सुरुवात. तर मित्रांनो आम्ही आता येथून जाळी काढायला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो जाळ्यामध्ये भरपूर आंबळे मासे पडलेले आहेत. तर येथे कडेलाच बघू शकता खूप आंबळे मासे पडलेले आहेत. तर इथून आता आम्ही जाळे काढायला सुरुवात करणार आहोत. तर येथे कडेलाच बघू शकता खूप आंबळे मासे पडलेत. तर आंबळे मासे भरपूर आहेत आज जाळ्यामध्ये, बघू शकता. तर मित्रांनो हे जाळं आम्ही वापरलेलं आहे 15 नंबरचं. तर 15 नंबरच्या जाळ्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे आंबळे मासे पडतात. तर हे जाळं आम्ही वरच्या बाजूने याला कांदळी बांधलेली आहे आणि खालच्या बाजूने मणी बांधलेले आहेत आणि त्याला काही ठिकाणी असे थर्माकॉल पण बांधलेले आहेत, म्हणजे हे जाळं पाण्यावरती राहतं.
तर मित्रांनो, आमचं जाळ आता काढून झालेलं आहे. तर बघू शकता, आज भरपूर आमळी मासे आमच्या जाळ्याला पडलेले आहेत. तर मित्रांनो, एवढे मासे कधीच इथून मागे पडलेले नव्हते. तर आत्ताच्या वेळेस भरपूर मासे पडलेत. तर मित्रांनो, पहिल्यांदाच आमच्या जाळ्यामध्ये एवढे आमळे मासे पडलेले आहेत. तर बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता जाळ्यामधून आमळे मासे काढून घेणार आहोत. तर बघू शकता, आज आमच्या जाळ्यामध्ये भरपूर असे आमळे मासे पडलेले आहेत. तर हे मासे आता आम्ही जाळ्यामधून काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, असं जाळं हलवल्याने काही आमळे मासे पडतात. तर बघू शकता, काही आमळे मासे खाली सुद्धा पडलेले आहेत. तर आज बरेच मोठाले असे आंबळे मासे आमच्या जाळ्यामध्ये पडलेत. तर बघू शकता, काही आंबळे मासे जाळ्यातून खाली पडलेले आहेत. तर आता ते हाताने काढून घ्यावे लागतील. तर चला, आपण आता जाळ्यामधून मासे काढायला सुरुवात करू. तर मित्रांनो, आमचे आता आंबळी मासे जाळ्यामधून काढून झालेले आहेत. तर आज भरपूर असे आंबळी मासे जाळ्यामध्ये पडलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, येथे आता आंबळी मासे आम्ही खाली ओतणार आहोत. तर आज भरपूर असे आंबळी मासे आम्हाला सापडलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आज खूप मोठाले आंबळी मासे आणि सापडलेले सुद्धा भरपूर आहेत.
तर मित्रांनो, आमचे आता आमळी मासे जाळ्यामधून काढून झालेले आहेत. तर आम्ही आता येथे धुवून घेणार आहोत. तर आज आमच्या जाळ्यामध्ये असे भरपूर आमळी मासे आम्हाला सापडलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमच्या असेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.